तुम्हालाही अशा प्रकारची बांधकाम कामगारांना मिळणारी पेटी मिळालेली आहे का? नसेल तर तुम्हाला देखील अशीच पेटी मिळू शकते. अशा प्रकारची बांधकाम कामगार पेटी मिळवण्यासाठी तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होणं गरजेचं आहे. यासाठी अशा प्रकारचा अर्ज सादर करावा लागतो. या अर्जामध्ये सविस्तर माहिती भरून तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या डब्ल्यू एफ सी कार्यालयात हा अर्ज सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला देखील अशी पेटी मिळेल. केवळ अर्जच नव्हे तर अर्जासोबत नोंदणीची पावती, नूतनीकरण पावती, मंडळाचे ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे जोडणं आवश्यक आहे. हा अर्ज तुम्हाला पाहिजे असेल तर गुगलमध्ये केवळ Digital DG पेटी अर्ज असा शब्द टाईप करा, मग अशी लिंक येईल, त्यावरती क्लिक करा. पेजला थोडे खाली स्क्रोल करा. या ठिकाणी बांधकाम कामगार सुरक्षा संच अशी लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करताच हा अर्ज डाउनलोड होईल. तुमची जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली असेल तर केवळ पेटीच नव्हे तर तुम्हाला भांडे देखील मिळू शकतात आणि इतर विविध बत्तीस योजनांचा लाभ देखील मिळू शकतो.